नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, सहा आठ दोन हजार चोवीसला जो काही सोलापूर सोलापूर ग्रामीणला पेपर विचारण्यात आला होता, तर त्यामध्ये जे काही जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न विचारण्यात आले होते, तर ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न पाहावयास मिळतील. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, भरपूर प्रश्न हे जी केचे विचारलेले आहेत या भरतीमध्ये. तर यामध्ये देखील भरपूर प्रश्न अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे रिपीटेड प्रश्न आहेत. उत्तराची तेवढी काळजी करू नका, कारण त्यांनी अगोदरच उत्तराला डार्क करून ठेवलेला आहे, म्हणजेच आपल्याला लगेच उत्तर कळून जाईल. प्रश्न पहिला आहे, सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ टिंबटिंब चौमी आहे. पहिलाच प्रश्न क्षेत्रफळ विचारला आहे. सेट कुठला आहे हा? तर सेट ए, ए सेट ए आपण पाहत आहोत, सेट ए. तर सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ टिंबटिंब चौरस मीटर आहे. तर पर्याय सी चौदा हजार आठशे पंच्याण्णव चौरस मीटर एवढे सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे. पुढचा दुसरा प्रश्न विचारला आहे, संत सावतामाळी यांचे समाधीस्थळ कोठे आहे? तर पर्याय सी आरण. तर संत सावता माळी यांचे समाधीस्थळ हे आरण या ठिकाणी आहे. तिसरा प्रश्न विचारला आहे, सोलापूर जिल्ह्यात तालुक्यांची संख्या खालीलप्रमाणे आहे. तर सोलापूरमध्ये पर्याय ब अकरा, एकूण अकरा तालुके आहेत. सर्वाधिक तालुक्यांची संख्या किती आहे? तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. चौथा प्रश्न आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये प्रतिमाह किती अनुदान मिळणार आहे? तर योग्य उत्तर सर्वांना माहिती असेलच, पर्याय सी रुपये पंधराशे. तर माझी लाडकी बहीण योजना ही जी काही महाराष्ट्रामध्ये सुरू झाली, तर या योजनेअंतर्गत प्रतिमाह किती महिना हा अनुदान मिळणार आहे? तर पंधराशे रुपये हा प्रति महिना अनुदान मिळणार आहे. पाचवा प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीची रचना कोठे केली? याची वयोमर्यादा किती आहे? तर एकवीस ते पासष्ट हा देखील प्रश्न विचारला आहे. त्यानंतर कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे योजना ही? तर महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याने सुरू केलेली योजना आहे. यावर तीन प्रश्न असे वेगवेगळे विचारण्यात आलेले आहेत. पाचवा प्रश्न आपण पाहत होतो, संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी कोठे रचली आहे किंवा रचना केली आहे? तर पर्याय ब नेवासा. नेवासा या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीची रचना केली होती.
प्रश्न सहावा आहे, भरपूर जीकेचे प्रश्न यामध्ये विचारण्यात आले आहेत. अतिशय मजेशीर हा प्रश्नपत्रिका आहे, नक्कीच या प्रश्नपत्रिकेचा तुम्ही अभ्यास करावा. तर सहावा प्रश्न आहे, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर नुकताच झालेला हल्ला कोणत्या राज्यात झाला? राज्य विचारलंय बघा, राज्य, अमेरिकेतील राज्य विचारले ज्या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर हल्ला झालेला होता. तर पेनिसिल्विया, पेनिसिल्विया या राज्यामध्ये अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर हल्ला झाला होता. आता सध्याचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? तर जो बायडन, जो बायडन आहेत सध्या. सातवा प्रश्न विचारण्यात आला आहे, इस्रायल देशाने कथितरित्या नुकतेच ठार केलेल्या हमास संघटनेच्या नेत्याचे नाव काय आहे? आपण घेतलेला प्रश्न आहे बघा. तर पर्याय अ इस्माईल हानिया, इस्माईल हानिया असं त्याचं नाव आहे, ज्याची हत्या केलेली आहे बघा. हत्या कोणी तर इस्रायल देशाने कथितरित्या नुकतंच ठार केलेल्या हमास संघटनेच्या नेत्याचे नाव काय? तर इस्माईल हानिया. आठवा प्रश्न आहे, भारतामध्ये सध्या वैयक्तिक आयकरदात्यांसाठी सर्वोच्च कर दर किती आहे? वाटलं नव्हतं असा प्रश्न विचारला जाईल, परंतु विचारला आहे. हे आपण घेतलेले नव्हते प्रश्न, तरी विचारण्यात आलेले आहेत, त्यासाठी क्षमा असावी. तर पर्याय ड योग्य उत्तर आहे तीस टक्के. तर भारतामध्ये सध्या वैयक्तिक आयकरदात्यांसाठी सर्वोच्च कर दर किती आहे? तर तीस टक्के. त्यानंतर नववा प्रश्न आहे, टांझानियामधील किलीमांजारो ही जी काही ज्वालामुखी आहे ती कोणत्या प्रकारची आहे? तर पर्याय सी मृत. तर टांझानियामधील किलीमांजारो ही ज्वालामुखी मृत प्रकारची आहे. दहावा प्रश्न आहे, खालीलपैकी न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजचा इंडेक्स कोणता आहे? तर पर्याय ड डो जॉन्स, डो जॉन्स हा इंडेक्स आहे न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजचा. अकरावा प्रश्न आहे, प्रधानमंत्री मुद्रा योजना अंतर्गत जास्तीत जास्त किती कर्ज मिळू शकते? तर पर्याय सी वीस लाख. हा देखील प्रश्न आपण घेतला नव्हता. असे प्रश्न विचारले जातील असं वाटलं नव्हतं. जे काही प्रश्न आहेत ते सर्व लेटेस्ट विचारण्यात येत होते, परंतु असे प्रश्न देखील पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले आहेत. इथून पुढे आपण असे प्रश्न देखील घेऊया. तर प्रधानमंत्री मुद्रा योजना अंतर्गत जास्तीत जास्त किती कर्ज मिळू शकते? तर रुपये वीस लाख एवढे कर्ज मिळू शकते. बारावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र खालीलपैकी कोठे आहे? तर पर्याय ड सोलापूर, सोलापूर या ठिकाणी आहे महाराष्ट्रात राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र. त्यानंतर तेरावा प्रश्न विचारला आहे, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण? तर पर्याय ड सुकुमार सेन. तर सुकुमार सेन हे भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. सध्या कोण आहे? तर राजीव कुमार.
राजीव कुमार हे सध्या मुख्य निवडणूक आयुक्त आहेत भारताचे. महाराष्ट्राचे कोण आहेत तर यू पी एस मदान. चौदा प्रश्न आहे, भारतीय घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय सर्व न्यायालयांवर बंधनकारक बंधनकारक असतात? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब कलम एकशे एक्केचाळीस. तर भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे एक्केचाळीस तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतात. पंधरावा प्रश्न विचारला आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार नागरिकांची मूलभूत कर्तव्य विहित केली आहेत? तर पर्याय ड कलम एक्कावन्न ए या कलमानुसार नागरिकांची मूलभूत कर्तव्ये विहित केली आहेत. सोळावा प्रश्न आहे, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर या संहितेची जागा खालीलपैकी कोणत्या नवीन संहिता किंवा अधिनियमाने घेतली आहे? तर पर्याय सी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. जे काय तीन नवीन कायदे भारतात लागू झालेले आहेत त्याची अंमलबजावणी कोणत्या तारखेपासून करण्यात आली हा देखील प्रश्न भरपूर वेळा विचारलेला आहे. तर एक जुलै दोन हजार चोवीस पासून. तर याचं योग्य उत्तर होतं भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या कायद्याने जागा घेतली आहे. कोणती? तर फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर या संहितेची. पुढचा सतरावा प्रश्न आहे, ब्रिक्स या संघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या राष्ट्राचा समावेश नाही? तर पर्याय अ इटली. तर ब्रिक्स या संघटनेमध्ये इटली या राष्ट्राचा समावेश नाही, तर आहे कोणाचा? तर रशिया, भारत आणि ब्राझील या तिन्ही देशांचा समावेश आहे. अठरावा प्रश्न आहे, दक्षिण आशियाई राष्ट्रांमध्ये संवाद निर्माण करणे हे खालीलपैकी कोणत्या संघटनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे? तर पर्याय ए सार्क. तर दक्षिण आशियाई राष्ट्रांमध्ये संवाद निर्माण करणे हे सार्क या संघटनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. एकोणविसावा प्रश्न आहे, द्रव्य अणूंचे बनलेले असते व अणु हे अविभाजनीय व अनाशवंत आहे, हा अणुसिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? तर पर्याय C John Dalton. John Dalton यांनी द्रव्य अणूंचे बनलेले असते व अणु हे अविभाजनीय व अनाशवंत आहे हा अणुसिद्धांत जॉन डाल्टन यांनी मांडला आहे. विसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता विकार थेटपणे इन्सुलिनच्या कमी मात्रेशी संबंधित आहे? पर्याय ड मधुमेह. मधुमेह हा विकार थेटपणे इन्सुलिनच्या कमी मात्रेशी संबंधित आहे. एकविसावा प्रश्न आहे, युरेका टिंबटिंब युरेका या शब्दप्रयोगाशी संबंधित शास्त्रज्ञ कोण? तर पर्याय डी आर्किमिडीज. तर युरेका या शब्दप्रयोगाशी संबंधित शास्त्रज्ञ कोण? तर आर्किमिडीज.
पुढचा बावीसावा प्रश्न आहे, द्रव्यांचे लहान कणांमध्ये विभाजन करायला एक मर्यादा असते हे प्रतिपादन कोणत्या भारतीय तत्व तत्वज्ञानाने सर्वप्रथम केलेले आहे केले आहे? तर पर्याय ड कणाद. तेविसावा प्रश्न आहे, प्रत्येक क्रियेची समान व विरुद्ध दिशेने प्रतिक्रिया असते या न्यूटनचा कितवा नियम आहे? तर पर्याय सी तिसरा. तर प्रत्येक क्रियेची समान व विरुद्ध दिशेने प्रतिक्रिया असते हा न्यूटनचा तिसरा नियम आहे. पुढचा चोवीसावा प्रश्न आहे, युरोपातील प्रबोधनाचा उत्कर्ष काळ कोणता? पर्याय ड पंधरावे व सोळावे शतक हे युरोपातील प्रबोधनाचा उत्कर्ष काळ होता. पंचवीसावा प्रश्न आहे, बृहत संहिता हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? तर व पर्याय सी वराह मिहीर यांनी लिहिलेला आहे बृहत संहिता हा ग्रंथ. पुढचा सव्वीसावा प्रश्न आहे, युरोपाला चीनची व आशिया खंडातील इतर देशांची सर्वप्रथम कोणी ओळख करून दिली? तर पर्याय ड मार्को पोलो. तर युरोपला चीनची व आशिया खंडातील इतर देशांची सर्वप्रथम मार्को पोलो यांनी ओळख करून दिली. सत्तावीसावा प्रश्न आहे, पृथ्वी द प्रदक्षिणेस निघालेला पहिला प्रवासी कोण? तर पर्याय ड फर्डिनंड मॅगेलन. तर पृथ्वी प्रदक्षिणेस निघालेला पहिला प्रवासी कोण? तर फर्डिनंड मॅगेलन. अठ्ठावीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राष्ट्राशी झालेल्या करारानुसार त्या राष्ट्राचे परराष्ट्र धोरण व संरक्षणाबाबतची धोरणे यामध्ये भारताची भूमिका सल्लागार राष्ट्राची आहे? तर पर्याय ब भूतान. तर भूतान या राष्ट्राशी झालेल्या करारानुसार राष्ट्राचे परराष्ट्र धोरण व संरक्षणाबाबतची धोरणे यामध्ये भारताची भूमिका सल्लागार राष्ट्राची आहे. एकोणतीसावा प्रश्न आहे, डचांची भारतातील पहिली वसाहत कोठे स्थापन झाली? तर पर्याय ए मच्छलीपट्टणम या ठिकाणी डचांची भारतातील पहिली वसाहत ही स्थापन झाली. तिसावा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांवर ग्रंथ लिहिणारा पहिला युरोपीय लेखक कोण? तर पर्याय ए Cosco the Gorm sorry Cosmo the Gordo Cosmo the Gordo यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रथम ग्रंथ लिहिला होता आणि तो पहिला युरोपीय लेखक होता. एकतीसावा प्रश्न आहे, अफगाणिस्तानचा बादशाह महम्मद शाह अब्दाली याने भारतावर पहिली स्वारी केव्हा केली? तर पर्याय ए सन सतराशे अठ्ठेचाळीस साली अफगाणिस्तानचा बादशाह महम्मद शाह अब्दाली याने भारतावर पहिली स्वारी केली होती. बत्तीसावा प्रश्न आहे, डिप्रेस क्लास मिशनची स्थापना कोणी केली? तर पर्याय ड महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस क्लास मिशनची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, परमहंस सभेची स्थापना कोणी केली होती? तर पर्याय ए दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी परमहंस सभेची स्थापना ही केली होती. पुढचा चौतीसावा प्रश्न आहे, अनुशीलन समिती या क्रांतिकारी संघटनेचे प्रमुख कोण होते? तर पर्याय ए अरविंद घोष. अरविंद घोष हे अनुशीलन समिती या क्रांतिकारी संघटनेचे प्रमुख होते. पुढचा प्रश्न आहे, गोवा मुक्ती आंदोलनात आठ वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा होऊन पोर्तुगालच्या तुरुंगात कोणास ठेवण्यात आले होते? तर पर्याय ड doctor T B Cunha. Doctor T B Cunha यांना गोवा मुक्ती आंदोलनात आठ वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा होऊन पोर्तुगालच्या तुरुंगात ठेवण्यात आले होते. सोळावा प्रश्न आहे, सॉरी छत्तीसावा प्रश्न आहे, भारत व चीन या दोन देशात मैत्रीपूर्ण संबंध खालीलपैकी कोणाच्या त्याग व समर्पण वृत्तीमुळे प्रस्थापित झाले? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड डॉक्टर कोटणीस. सदोतीसावा प्रश्न आहे, भारतामध्ये पहिली रेल्वे कोणत्या वर्षी धावली? पर्याय सी अठराशे त्रेपन्न साली. अठराशे त्रेपन्न साली भारतामध्ये पहिली रेल्वे धावली. अडोतीसावा प्रश्न आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर पर्याय ए स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. पुढचा एकोणचाळीसावा प्रश्न आहे, पुण्यामध्ये अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? तर पर्याय ड महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी पुण्यामध्ये अनाथ बालिकाश्रम सुरू केले. पुढचा चाळीसावा प्रश्न विचारला आहे, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील मवाळ युग खालीलपैकी कोणते? तर पर्याय ए अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील मवाळ युग म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे एक्केचाळीसावा, जपान ब्रिटन युद्धातील युद्धबंदी झालेल्या भारतीय सैनिकांची आझाद हिंद सेना ही फलटण कोणी तयार केली? पर्याय ब रासबिहारी बोस यांनी तयार केलेली. बेचाळीसावा प्रश्न आहे, Bombay mill hands associa sorry Bombay mill hands association या गिरणी कामगारांची संघटना कोणी स्थापन केली? पर्याय ड नारायण मेघाजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन या गिरणी कामगारांची संघटना स्थापन केली. त्रेचाळीसावा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण? पर्याय ए डॉक्टर आनंदीबाई जोशी ह्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आहेत. पुढचा चौवेचाळीसावा प्रश्न आहे, गोवा हे राज्य पोर्तुगीजांच्या वर्चस्वातून केव्हा मुक्त झाले? तर पर्याय ड एकोणीसशे एकसष्ट साली गोवा हे राज्य पोर्तुगीजांच्या वर्चस्वातून मुक्त झाले.
पंचेचाळीसावा प्रश्न आहे, पहिल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? पर्याय ड न्यायमूर्ती एस फजल अली हे पहिल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, राज्यसभेत किती सदस्यांची राष्ट्रपती नेमणूक करतात? तर पर्याय ब बारा. राज्यसभेत किती स बारा सदस्यांची नेमणूक ही राष्ट्रपती करत असतात. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? पर्याय ड अठ्ठ्याहत्तर. अठ्ठ्याहत्तर एवढी महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे विधानसभेची, अठ्ठेचाळीस आहे लोकसभेची. जिल्हा परिषद किती आहेत महाराष्ट्रात? तर चौतीस आहेत, एकोणतीस महानगरपालिका आहेत. पुढचा अठ्ठेचाळीसावा प्रश्न आहे, देशादेशातील व्यापार खुला करून आंतरराष्ट्रीय व्यापारातील निर्बंध दूर करणे व जगभरातील व्यापाराचे बहुपक्षीय यंत्रणेच्या माध्यमातून नियमन करणे हे खालीलपैकी कोणाचे उद्दिष्ट आहे? तर पर्याय ए डब्ल्यू टी ओ म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जागतिक व्यापार संघटना याचे ते उद्दिष्ट आहे. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर जिनिव्हा स्वित्झर्लंड या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे डब्ल्यू टी ओचे. डब्ल्यू एच ओचे मुख्यालय देखील त्याच ठिकाणी आहे. एकोणपन्नासावा प्रश्न आहे, अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी कोणती? तर पर्याय अ अप्सरा. अप्सरा ही अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी आहे. पन्नासावा प्रश्न आहे, भारताने पहिली अणुचाचणी कोठे केली? तर पर्याय ए पोखरण राजस्थान या ठिकाणी आहे. राजस्थान, तर राजस्थानच्या पोखरण या ठिकाणी भारताने पहिली अणुचाचणी केली होती. एकावन्नावा प्रश्न आहे, इस्रोने पूर्णतः भारतात बनविलेला पहिला भारतीय दूरसंचार उपग्रह कोणता? पर्याय ड ॲपल. तर इस्रोने पूर्णतः भारतात बनविलेला पहिला भारतीय दूरसंचार उपग्रह ॲपल हा होय. पुढचा बावन्नावा प्रश्न आहे, भारतामध्ये मोबाईल सेवा केव्हा सुरू झाली? पर्याय ब एकोणीसशे चौऱ्याण्णव साली भारतामध्ये मोबाईल सेवा ही सुरू झाली. त्रेपन्नावा प्रश्न आहे, पहिल्या जागतिक महायुद्धाचा कालावधी खालीलपैकी कोणता? पर्याय ए एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा हा पहिल्या जागतिक महायुद्धाचा कालावधी होय. चोपन्नावा प्रश्न आहे, मानवी हक्कांचा वैश्विक जाहीरनामा कोणत्या वर्षी संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत मान्य करण्यात आला? तर पर्याय ब एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालच्या आमसभेत मानवी हक्कांचा वैश्विक जाहीरनामा हा मान्य करण्यात आला. पुढचा छप्पन्नावा प्रश्न विचारला आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताला पहिले पदक कोणी मिळवून दिले? आपण चालू घडामोडीमध्ये घेतलेला आहे पर प्रश्न. तर मनु भाकर कोणते पदक जिंकले? तर कांस्य पदक जिंकले. राज्य विचारलं तर हरियाणा राज्यातील झज्जर जिल्हा जो काही आहे तर त्या ठिकाणच्या त्या रहिवासी आहेत. किती कांस्य पदक जिंकले? तर दोन कांस्य पदक जिंकले. सत्तावन्नावा प्रश्न आहे, the rise of The rise of Maratha power हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय ड न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी the rise of Maratha power हा ग्रंथ लिहिला आहे. अठ्ठावन्नवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता नृत्य प्रकार केरळ या राज्याचा आहे? तर पर्याय ड कथकली. कथकली हा नृत्य प्रकार केरळ या राज्याचा आहे. कथ्थक आहे उत्तर प्रदेशचा. कन्फ्यूज होतात भरपूर जण. एकोणसाठवा प्रश्न आहे, समाज प्रबोधनपर शतपत्रे लिहिणारे खालीलपैकी कोण? पर्याय ड गोपाळ हरी देशमुख. समाज प्रबोधनपर शतपत्रे लिहिणारे गोपाळ हरी देशमुख हे आहेत. पुढचा साठवा प्रश्न आहे, भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र बेंगॉल गॅझेट कोणी सुरू केले? तर पर्याय ए जेम्स हिकी याने भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र बेंगॉल गॅझेट हे सुरू केले. त्यानंतर जीकेचा प्रश्न विचारला आहे त्र्याहत्तरावा. त्र्याहत्तरावा प्रश्न विचारला आहे, नीती आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली? इथे पर्याय दोन हजार चौदा दिला आहे, परंतु नीती आयोगाची स्थापना ही एक जानेवारी दोन हजार पंधरा साली करण्यात आली होती. चौऱ्याहत्तरावा प्रश्न आहे, कायदेमंडळाचा विस्तार व लोकनियुक्त सदस्यांचे बहुमत या मॉन्टेग्यू चेम्सफर्ड यांनी सुचवलेल्या सुधारणा करणारा कायदा केव्हा अंमलात आला? तर पर्याय सी एकोणीसशे एकोणीसला. पंच्याहत्तरावा प्रश्न आहे, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण? तर पर्याय ड कर्नाम मल्लेश्वरी. कर्नाम मल्लेश्वरी ही ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला आहे. त्र्याऐंशीवा प्रश्न आहे, देवनागरी लिपी असलेल्या भाषा कोणत्या? तर पर्याय ए मराठी, गुजराती, हिंदी, संस्कृत. पुढचा शहाऐंशीवा प्रश्न आहे, राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये सर्वोच्च न्यायालयामध्ये बंदी प्रत्यक्षीकरणाचा रीट दाखल करता येतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए बत्तीस. पुढचा सत्याऐंशीवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला कुसुमाग्रज नावाने संबोधले जाते? पर्याय ड विष्णू वामन शिरवाडकर. प्रसिद्ध नाटक आहे नटसम्राट, यासाठी विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झाला होता, ज्ञानपीठ पुरस्कार.
अठ्ठ्याऐंशीवा प्रश्न आहे, इस्रोची स्थापना कधी झाली होती? तर पर्याय ब एकोणीसशे एकोणसत्तरला इस्रोची स्थापना झाली होती. सध्या अध्यक्ष कोण आहेत इस्रोचे? तर एस सोमनाथ म्हणजेच श्रीधर सोमनाथ सध्याचे अध्यक्ष आहेत. एकोणऐंशीवा प्र एकोणनव्वदवा प्रश्न आहे, घटक राज्यांचे विभाजन करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर पर्याय सी संसदला आहे घटक राज्यांचे विभाजन करण्याचा अधिकार. नव्वदवा प्रश्न आहे, पक्षांतर बंदीशी संबंधित राज्यघटनेतील परिशिष्ट कोणते? पर्याय सी दहा. पक्षांतर बंदीशी संबंधित राज्यघटनेतील परिशिष्ट कोणते? तर दहा. एक्क्याण्णवा प्रश्न आहे, माहिती अधिकार अधिनियमांतर्गत मागविलेली माहिती एखाद्या व्यक्तीच्या जीवित वा स्वातंत्र्याशी संबंधित असेल तर अशी माहिती विनंतीचा अर्ज मिळाल्यापासून किती कालावधीत देणे अपेक्षित आहे? तर पर्याय ब अठ्ठेचाळीस तासात अर्ज मिळाल्यापासून देणे अपक्षि अपेक्षित आहे. पुढचा ब्याण्णवा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्तीशी संबंधित तरतूद खालील कोणत्या कलमांमध्ये करण्यात आलेली आहे? तर पर्याय सी सहाशे अडुसष्ट. तर सहाशे अडुसष्ट या कलमामध्ये भारतीय राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्तीशी संबंधित तरतूद ही करण्यात आली आहे. त्र्याण्णवा प्रश्न आहे, दखलपात्र गुन्ह्यात आरोपीस अटक केल्यानंतर प्रवासाचा काळ वगळून किती वेळाच्या आत आरोपीला न्यायालयासमोर समक्ष हजर करणे आवश्यक आहे? पर्याय ब चोवीस. चौऱ्याण्णवा प्रश्न आहे, निवडणूक आयोगाची स्थापना भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये करण्यात आली? तर पर्याय सी कलम तीनशे चोवीस या कलमान्वये निवडणूक आयोगाची स्थापना भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे चोवीस अंतर्गत करण्यात आली. पंच्याण्णवा प्रश्न आहे, मार्गदर्शक तत्त्वे हे कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत करण्यात आलेले आहे? तर पर्याय ए आयर्लंड या देशाच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेत मार्गदर्शक ही तत्त्वे अंतर्भूत करण्यात आलेली आहेत. शहाण्णवा प्रश्न आहे, वुलर सरोवर कोणत्या राज्यात आहे? पर्याय ब जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये आहे वुलर सरोवर. सत्त्याण्णवा प्रश्न आहे, नागपूर येथून पुणे येथे रेल्वेने येत असताना खालीलपैकी कोणते स्थानक लागत नाही? पर्याय ड गोंदिया. तर नागपूर येथून पुणे येथे रेल्वेने येत असताना गोंदिया हे स्थानक लागत नाही. अठ्ठ्याण्णवा प्रश्न आहे, ट्विटर या समाज माध्यमाचे नवीन नाव काय? तर पर्याय ब ट्विटर एक्स.
नव्याण्णवा प्रश्न आहे, गोष्ट पैशा पाण्याची हे प्रसिद्ध मराठी पुस्तक कोणी लिहिले? तर पर्याय ब प्रफुल्ल वानखेडे. तर गोष्ट पैशा पाण्याची हे प्रसिद्ध मराठी पुस्तक प्रफुल्ल वानखेडे यांनी लिहिलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जो काही सोलापूर ग्रामीणचा पेपर झाला सहा तारखेला, तर त्यामध्ये जेवढे काही जी केचे तसेच चालवणीचे प्रश्न हे विचारण्यात आले होते, तर ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर केलेले आहेत. जवळपास सत्तर ते ऐंशी प्रश्न हे जी के आणि चालू घडामोडीवर या प्रश्नपत्रिकेत विचारण्यात आले होते. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत आणि भरपूर वेगळे प्रश्न आहेत जे भरपूर जणांना मा-, माहिती नसलेले असे प्रश्न आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.